मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत आमरण उपोषण करणार आहेत. त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बार्शी तालुक्यातील मराठा बांधवांनीही तयारीला सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर बार्शी येथे मराठा समन्वयकांची बैठक पार पडली. या बैठकीत तालुक्यातील विविध गावातील मराठा बांधव सहभागी झाले होते. आंदोलनाला भक्कम पाठिंबा देण्यासाठी बार्शीतील समन्वयकांनी गावागावात बैठकांचे आयोजन सुरू केले असून समाज बांधवांना मुंबईच्या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले जात आहे.
की आमच्या पाच गाड्या आहेत, आमच्या दहा आहेत, आमच्या चार आहेत, आमच्या दोन आहेत, माझी घरीच गाडी असते बाबा जावा घेऊन, किंवा मी येतो सोबत, मी एकट्या माझ्यासोबत दुसरी चार चला, अशा पद्धतीनं निघणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं जरांगे पाटील पोट तिडकीनं तुमच्यासाठी काम करते, गोरगरिबांसाठी काम करते, त्याच पद्धतीने इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला समाज म्हणून ताकदीनं उभं राहणं गरजेचं आहे. मी फक्त छोटंसं या ठिकाणी अनेक आणि अनेक मनोगत व्यक्त केले, फक्त एवढंच सांगतो की कृपा करून समाजानं समाजाच्या विरोधामध्ये, मराठ्यांनी मराठ्यांच्या विरोधामध्ये लेखणी, नाणी आणि वाणी वापरायची बंद करा.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभाग नोंदवण्यासाठी बार्शी तालुक्यातून हजारो मराठा बांधव एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईकडे रवाना होणार आहेत. गाव पातळीवर वाहनांची व्यवस्था, प्रचार व संपर्क मोहीम सुरू असून प्रत्येक गावातून किमान शंभर कार्यकर्ते पाठवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. समाजाच्या हक्कासाठी आणि आरक्षणाच्या लढ्यासाठी एकजुटीने पाठिंबा देण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. त्यामुळे मुंबईतील आंदोलन अधिक व्यापक व परिणामकारक होणार असल्याचे चित्र दिसत आहे.